वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार उद्या राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. आज त्यांनी विधानसभेत आर्थिक पाहणी अहवाल मांडला. या पार्श्वभूमीवर राज्याचा अर्थसंकल्प कसा असेल यावर अधिक चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ आनंद कुलकर्णी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. आनंदजी नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
उद्या आपल्या राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि आज विशेष आर्थिक अहवालही आता आज वित्तमंत्र्यांनी सादर केलेला आहे.
सादर करण्यात आलेला आहे.
जेव्हा वित्तमंत्र्यांनी वित्तमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली, मला आठवते तेव्हा ते म्हणाले होते की राज्यावर कर्जाचा बोजा अवश्य आहे, पण तरीसुद्धा आम्ही आमचे प्रयत्न चालवून ठेवून त्या जशी तरतुदी असेल, मग महसुली असेल काय असेल, आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. आणि आजचा जो अहवाल आहे त्यात अनेक पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याला दिसतात की अर्थव्यवस्थेचा राज्याचा दर वाढतोय, देशाच्यापेक्षा तो जास्त आहे, ऊर्जा निर्मिती असेल, सगळ्यात एक पॉझिटिव्ह असं वातावरण दिसतंय, सकारात्मकता दिसते.
सकारात्मक वातावरण आहे.
काय वाटतं तुम्हाला ह्यावरनं उद्याचा अर्थसंकल्प कसा असेल?
ह्या अर्थसंकल्पाकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो खूप सकारात्मक आहे ॲक्च्युली. आणि जर आपण पाहिलं तर आपल्याला जाणवेल की कुठे ना कुठेतरी हे प्रगतीपथावर घेऊन जाणारा अर्थसंकल्प आहे असं आपल्याला जाणवेल. बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट म्हणा किंवा आता लागू होणाऱ्या GSTचं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये उल्लेख खूप मोठ्या म्हणजे प्रखर पद्धतीने झालेला आहे. किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा म्हणा, ह्या सगळ्या गोष्टींकडे पण बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे ॲक्च्युली. तर शेतकऱ्यांचं कर्ज माफीच्या दृष्टिकोनातून जर बघायचं झालं तर त्यांना आपण कर्जमाफी ही एकच बाब आहे का, का त्यांना आपण सक्षम करता येण्यासारखं आहे की नाही, ह्या गोष्टीकडे जरा दृष्टिकोन आपण बदलणं आवश्यक आहे.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की ह्या सरकार त्या पद्धतीने विचार करणं सुरुवात केलेली आहे.
आणि आत्ताच हां
आणि आताच सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री त्या संदर्भातच सपोर्ट घेण्यासाठी म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटकडे पण गेले होते.
हां बरोबर हां.
आणि अरुण जेटली तुम्ही आताच बातमीमध्ये सांगितल्याप्रमाणे तर तिथून पण सकारात्मक एक धोरण असं मिळालेलं आहे असं वाटतंय. तर मला असं वाटतं की कर्जमाफी ह्यापेक्षाही जास्त त्यांना सक्षम करणं ह्याच्याकडे कल आपला असणं आवश्यक आहे असं मला प्रांजळपणे वाटतंय.
आणि मुख्यमंत्र्यांनी तेच पुन्हा पुन्हा म्हटलेलं आहे की मला कर्ज माफीपेक्षा कर्जमुक्त झालेला आणि कुठल्याही अर्थव्यवस्थेचा एक गाभा म्हणा की एक केंद्रबिंदू हा शेतकरी असला पाहिजे, त्या दृष्टीने प्रयत्न व्हायला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
आपण इन्फ्रास्ट्रक्चरचा उल्लेख केलात की राज्यात सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चरचे बरेच प्रोजेक्ट येतात, मग मुंबईत असतील, मुंबईच्या बाहेर असतील, त्यासाठी गुंतवणूक आलेली आहे FISनी किंवा फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर असतील, FDI असेल.
मुंबईच्या बाहेर असतील. बरोबर
महाराष्ट्रात हे सर्वाधिक पसंतीचं राज्य नेहमीच राहिलेलं आहे.
बरोबर.
ह्या गुंतवणुकीचे काय काय परिणाम आपल्याला दिसलेले आहेत आणि त्यामुळे अधिक गुंतवणुकीला पोषक अशी काही घोषणा व्हायची शक्यता आहे उद्या?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे 14% जवळजवळ म्हणजे पूर्ण भारतामध्ये ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेले FIIचे जवळजवळ ऑलमोस्ट 14% मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्ट केलं गेलेलं आहे. मेट्रोचे बरेच प्रोजेक्ट्स सुरुवात करण्यात आलेले आहेत ॲक्च्युली, जे आपण पाहतोच आहे मुंबईसारख्या ठिकाणी आणि मुंबईच्या बाहेरही बऱ्याच ठिकाणी रस्ते ते 6 लेन वगैरे जे आपण म्हणत होतो त्या सगळ्या गोष्टींकडे पण म्हणजे आतल्या भागात जर आपण बघितलं सांगली, सातारा, इकडे नाशिक बेसिक ह्या एरियाजमध्ये पण आपण बरेचसे ब्रिजेस होताना पाहतोय. तर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटकडे नक्कीच कल वाढत चाललेला आहे. आणि हा जो 14% गुंतवणूक FIIची इकडे आपल्याकडे आलेली आहे तर त्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर मला असं वाटतं की खूप सकारात्मक पद्धतीने आपण वाटचाल करायला लागलेलो आहेत. आणि ह्याचं सगळं कदाचित उद्या उल्लेख होईलच.
अगदी आनंदजी, आता अगदी थोडक्यात की ह्या सरकारपुढे सगळ्यात मोठं आव्हान होतं ते मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरला ऊर्जितावस्था येणं आणि बूस्टिंग आणि त्यामुळे रोजगार वृद्धी, मग केंद्रात असेल किंवा राज्यात असेल, रोजगार निर्मिती होण्यासाठी मग स्टार्टअप इंडिया असेल, मेक इन इंडिया असेल, काय आवश्यकता वाटते तुम्हाला की त्याची उल्लेख बजेटमध्ये असायला हवा?
एज्युकेशन सेक्टर हा एक खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो ॲक्च्युली, आणि स्किल इंडिया आणि असे बरेचसे इनिशिएटिव्ह सेंट्रल गव्हर्नमेंटने पण घेतलेले आहेत. त्यालाच पूरक असं जर अशा पद्धतीने आपण एज्युकेशनचं वातावरण निर्माण केलं आणि त्या जसं आज पंतप्रधान I mean प्रेसिडेंटने पण सांगितलं, तर त्या पद्धतीने जर करायचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की महाराष्ट्राला गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून एज्युकेशन हा एक खूप महत्त्वाचा टप्पा आहे आणि त्याच्याकडे दृष्टिकोन बदलणं आवश्यक आहे आणि वाढवणं आवश्यक आहे असं मला वाटतं ॲक्च्युली.
हो, मला वाटतं इन्फ्रास्ट्रक्चर, एज्युकेशन सगळ्यातच भरीव योगदान असू शकेल असं आपण आशा करूया.
बरोबर. बरोबर.
आणि
आणि यंग जनरेशनला मला असं वाटतं की वाव नोकरीमध्ये जास्त करण्याच्या ऐवजी जर आपण त्यांना स्वयंरोजगाराकडे जास्त वळवायचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की खूप भरपूर बदल चांगला होण्याची शक्यता आहे.
निश्चितच हो, मला वाटतं कुठेतरी तो आशादायी असाचे असणार आहे.
बरोबर,
आपण आज 9:30च्या बातमीपत्रात सहभागी झाल्याबद्दल आनंदजी आपले मनपूर्वक धन्यवाद. उद्या आमच्या वाहिनीवरनंच बजेट लाईव्ह प्रक्षेपण आहे, त्यानंतर चर्चा आहे.
लाईव्ह होणार आहे. बरोबर, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you so much.